हॅलो फ्रेंड्स, आज आपण वर्षभर टिकणारा गरम मसाला बघणार आहोत. तर गरम मसाल्यासाठी तुम्हाला कुठूनही बाहेरून काही मेजरमेंट घेऊन वस्तू आणायची गरज नाही आहे. तर त्यासाठी बाजारामध्ये सहज असे पॅकेट मिळतात बघा 1 किलोचे. यामध्ये सगळं प्रमाणबद्ध असं वस्तू टाकलेल्या असतात. जसं काही गरम मसाल्यामध्ये तेजपान असतं, इलायची असते, मोठी इलायची, धणे, अशा बऱ्याच वस्तू असतात की त्या गरम मसाल्यामध्ये वापरल्या जातात. तर फ्रेंड्स, तुमचं कधी कमी लोकांचं कुटुंब आहे, तुम्हाला जर गरम मसाला करायला वेळच अजिबात नसेल किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात सुद्धा करायला जमत नसेल, तुम्ही 1 किलोचं पॅकेट आणायचं आहे आणि असा गरम मसाला घरी बनवायचा आहे. तर अतिशय सोपी अशी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे बघा. तर या गरम मसाल्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. तर याच्यामध्ये आहे तेजपान, त्यानंतर आहे दालचिनी, ही बघा तुम्ही किती मोठ्या मोठ्या प्रमाणात दालचिनीसुद्धा आहे आणि फ्रेश असा माल असतो हा. फक्त आपण एकच काम करायचं की उन्हामध्ये ठेवायचा हा गरम मसाला. आल्यानंतर थोडासा याला पॅक करून पॅकेट खोलायचं आहे, परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये 2-3 तास तरी ठेवायचा आहे. म्हणजे ऊन जर मिळालं ना तर गरम मसाला छानपैकी निर्जंतुक होऊन जातो. आणि त्यानंतर आता आपण काय करणार आहोत तुम्ही बघू शकता, इथे मी त्यातलं सगळं साहित्य काढलेलं आहे. जसं की आता इथे मी हिरवी इलायची बघा छोटी ती काढलेली आहे आणि हे सगळं जे काय आहे ते मोकळं मोकळं करून घेतलेलं आहे. आणि काय काय याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, दगडफूल आहे, तेजपान आहे, जावित्री आहे, त्याच्यानंतर सुंठ आहे, हे दगडफूल आहे, चक्रीफूल म्हणतात त्याला बघा ते आहे, मिरे आहे, ही मोठी इलायची आहे. अशा बऱ्याच प्रकारचे यामध्ये गरम मसाले आहे. उलट आपण जरी बाजारातून आणू शकणार नाही तेवढे याच्यामध्ये गरम मसाले आहेत बघा. मिरे आहे, जिरं आहे, लवंग आणि खसखस देखील आहे. आता हा जो मसाला आहे तो मी छानपैकी पाखडून घेतलेला आहे आणि पुढे पुढे जे आलेले आहे ते जिरे आणि खसखस आहे. आणि बघा आता यामध्ये जायफळ देखील आहे, एक जायफळ आहे बघा. अतिशय प्रमाणबद्ध असा हा मसाला आहे, कुठेच काही जास्त होणार नाही किंवा कमी देखील होणार नाही. तर प्रथम आपण काय करणार आहोत की कढईमध्ये आपण हा जो सगळा गरम मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर मी हा सगळा मसाला निवडून घेतला आहे, मोठा मोठा जो आहे वरचा वरचा तो सगळा काढून घेतलेला आहे आणि कढईमध्ये अगदी थोडीशी तेलावरती आपण हा भाजून घ्यायचा आहे. अगदी छोटीशी पळीभर तेल मी याच्यात घातलेलं आहे. तेलावरती भाजल्यामुळे मसाला पटकन भाजला देखील जातो आणि कलरसुद्धा खूप छान येतो. हा मसाला आपण मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. हा भाजल्यानंतर आपण याला तोडून बघायचा आहे की छान भाजला गेला की नाही. तर याची निशाणी म्हणजे हा जर पटकन तुटला म्हणजे समजायचं की हा खूप छान भाजला गेलेला आहे आणि मिक्सरमध्ये वाटायला सुद्धा काही जड जाणार नाही, म्हणून याला क्रंची असा भाजायचा आहे. याच्यात जरासुद्धा ओलसरपणा आला नाही पाहिजे, म्हणजे तो जर वातळा राहिला ना तो मिक्सरला बारीक देखील लवकर होणार नाही आणि वर्षभर टिकणार देखील नाही, म्हणून याला खूप छान असं क्रंची भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळाच मसाला खूप छान भाजला गेलेला आहे. आता आपण परातीमध्ये जो मसाला राहिला होता ना खाली, जसं काही जिरे, खसखस, लवंगा, मिरे जे काही होते बारीक बारीक मसाल्याचे प्रकार, ते आपण आता भाजून घेऊया कढईमध्ये. तर अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे की जळणारसुद्धा नाही आणि भाजले पण छान जातील. तर आता हे सगळं कढईमध्ये आपण काढून घेऊया.
आता आपण कढईमध्ये तेजपान भाजून घ्यायचं आहे. तेजपानाचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक, जसे जमतील तसे हाताने आपण याला तोडून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये अगदी थोड्याशा तेलावरती सुद्धा हे भाजून घ्यायचं आहे. याला देखील आपण थोडंसं तेल वापरणार आहोत, म्हणजे छानपैकी भाजलं जाईल. आपण जो हा गरम मसाला करत आहोत ना, हा मसाला पदार्थांना खूप छान चव देतो, त्याचबरोबर सुगंध देखील खूप छान येतो. तुम्ही हा मसाला विशेषतः मांस, चिकन आणि भाज्यांसारख्या पदार्थांमध्ये सुद्धा वापरू शकतात. आता आपण हे मसाले क्रमाक्रमाने भाजून घेत आहोत. तर आता ना दालचिनीचा नंबर आहे. तर दालचिनी आपण अशी हाताने तोडून घ्यायची आहे बघा. तसेच दालचिनी खूप कडक असल्यामुळे डायरेक्ट आपण भाजून किंवा मिक्सरला वाटू शकत नाही. तर त्याआधी आपण काय करायचं की ही खलबत्ता मुसळीमध्ये थोडीशी बारीक करून घ्यायचं आहे. जर खलबत्ता मुसळी तुमच्याकडे नसेल तर किचनच्या प्लॅटफॉर्मवरती कपडा अंथरायचा, त्यावरती मुसळीने बारीक बारीक किलची याची करून घ्यायची आहे. थोडंसं बारीक केल्यामुळे काय होईल की ही मिक्सरला वाटताना त्रास देखील होणार नाही आणि भाजताना आपण ती पूर्णपणे भाजली जाईल. आता ही दालचिनी आपण चमचाभर तेलावरती भाजून घेत आहोत, यामुळे कलर आणि चवसुद्धा खूप छान वाढणार आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये ही जी आहे दालचिनी भाजली गेलेली आहे. आता तीसुद्धा आपण एका भांड्यात काढून घेतलेली आहे. तर आता आहे धण्याचा नंबर. धणे टाकण्याचं कारण म्हणजे आपण जो गरम मसाला तयार करत आहोत तर गरम मसाल्यामुळे आपल्या शरीराला कुठलाही अपाय व्हायला नको म्हणून त्याच्यासाठी आपण धणे वापरत आहोत. आता आपले रेडीमेड गरम मसाल्याचं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार धणे आणि शोप टाकत आहोत. धणे इथे मी 3 वाट्या घेतलेलं आहे, तर शोप ही 1 वाटी घेतलेली आहे. धणे आणि शोपमुळे काय होतं की शरीराला थंडावा मिळतो, गरम मसाल्याचा कुठलाही अपाय आपल्या शरीरावरती होत नाही आणि चव देखील अन्नाला चांगली येते. त्यामुळे धणे आणि शोप मी इथे भाजून घेतली आहे. आता हे जे गरम मसाल्याचं जिन्नस आहे ते आपण क्रमाक्रमाने मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरचं पॉट घेताना चटणी पॉट घ्यायचा आहे, त्यामध्ये खूप छान बारीक होतो हा मसाला. आता हा मसाला एका वेळेस एका पॉटमध्ये होत नाही, त्यामुळे 2 ते 3 वेळेस हा गरम मसाला बारीक करावा लागतो. त्याचबरोबर मी हा सर्व गरम मसाला बारीक केल्यानंतर धणे आणि शोपची जी पावडरसुद्धा केलेली आहे, धणे आणि शोपसुद्धा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकत्र करणार आहोत. रेडीमेड गरम मसाला हा अर्धा किलो होता आणि त्यामध्ये मी जवळपास पाव किलो धणे आणि 1 वाटीभर शोप घातलेली आहे. तर जवळपास आपला हा मसाला 0.75 किलो तयार झालेला आहे. हा मसाला कमी कुटुंबासाठी म्हणजे तुम्ही 4 लोक जर असाल तर तुम्हाला हा मसाला सहज 1 वर्षभर जाणार आहे. आता आपण हा गरम मसाला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये थोडासा जाडसर भागसुद्धा राहून जातो. तर हा जाडसर भाग हा पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि तो पुन्हा आपण चाळून यामध्ये वापरणार आहोत. असं आपण 2 ते 3 वेळेस केल्यानंतर थोडासा जाडसर भाग बाकी राहूनच जातो, तो आपण एका डब्यामध्ये भरून बिर्याणीला सुद्धा वापरू शकतो. आता हा मसाला तयार झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यात भरायला विसरू नका. जर काचेच्या बरणीत भरलं तर खूपच चांगलं आहे, तो मसाला अजिबात खराब होणार नाही. फ्रेंड्स, काही जण यामध्ये मिरची घालतात, लाल मिरची घालतात किंवा मीठ देखील घालतात, पण मी ह्यामध्ये मीठ आणि मिरची स्किप केली आहे, कारण की आमच्या भागाला हा असाच मसाला बनवला जातो.
तर फ्रेंड्स, असा हा गरम मसाला आम्ही दरवर्षी करत असतो. ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा आपला घरगुती मसाला कसा झालेला आहे. हा मसाला तुम्ही खिचडी, बिर्याणी किंवा कुठल्याही मसाल्याच्या भाज्यांमध्ये देखील तुम्ही वापरू शकतात. आमच्याकडे तर खिचडीसाठी आणि मसाल्याच्या भाज्यांना नेहमीच हा मसाला वापरला जातो. खूप भन्नाट अशा चवीच्या भाज्या आणि खिचडी बनते. आम्ही तर ट्राय केलेला आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.